आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, गुरुबाळ माळी महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आपण रोज अनेक ब्रेकिंग न्यूज पाहत आहोत. आजही आपल्याकडे एक चांगली ब्रेकिंग न्यूज आहे, ती कोल्हापूर जिल्ह्यातील आजी माजी जिल्हाध्यक्षांची. विधानसभा निवडणुकीचा मुहूर्त आता ठरलेला आहे. दिवाळीनंतर कोणत्याही क्षणी बोटाला शाई लागेल, म्हणजे मतदान आणि मतमोजणी दोन्ही प्रक्रिया होतील. यामुळं आत्तापासूनच अनेक इच्छुकांनी मोर्चे बांधणी सुरू केलेली आहे. उमेदवारी मिळाली तर ठीक, नाही मिळाली तर मी मैदानात आहे हे सांगायला अनेकांनी आता सुरुवात केलेली आहे. काहींना उमेदवारी मिळण्याची खात्री आहे, पण काहींना ती खात्री नाही. त्यामुळं आपण केलेली तयारी वाया जाऊ नये यासाठी आत्तापासूनच अनेक जण कामाला लागलेले आहेत. त्यामध्ये विशेषतः आजी माजी जिल्हाध्यक्षांचा भरणा जास्त आहे, कारण ज्यांच्या जीवावर राज्यस्तरीय नेत्यांनी हा पक्ष सोपवला ते म्हणतात की जर तुम्ही पक्ष वाढीची जबाबदारी आम्हाला दिला असाल तर उमेदवारीची जबाबदारी ही आमच्याकडेच द्या, उमेदवारी आम्हाला द्या. आम्हाला डावलून इतरांना उमेदवारी मिळणार असेल, देणार असाल तर आम्ही तुमच्या सोबत नाही, आम्ही बंडखोरी करू किंवा इतर कोणत्या तरी पक्षात जाऊन तिकीट मिळवू, असा थेट इशारा अनेकांनी दिलेला आहे. त्या दृष्टीनं काहींची मोर्चे बांधणी, काहींच्या हालचाली या सुरू झालेल्या आहेत. यामध्ये पहिलं नाव येते ते राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष व्ही बी पाटील. खरं तर हे लोकसभेला इच्छुक होते, पण शाहू महाराज यांना काँग्रेसची उमेदवारी मिळाल्यामुळं यांना व्ही बी पाटील यांना संधी मिळाली नाही. पण तेव्हापासून ते कोल्हापूर उत्तर मतदारसंघ हा राष्ट्रवादीला मिळावा यासाठी प्रयत्न करत आहेत आणि आता विधानसभा मतदार निवडणुकीला हा मतदारसंघ एकतर राष्ट्रवादीला मिळावा हा त्यांचा आग्रह आहे आणि राष्ट्रवादीबरोबरच उमेदवारी मलाच मिळावी, अन्यथा वेगळा विचार केला जाईल अशी एकूणच चर्चा त्यांच्या कार्यकर्त्यांमधून, त्यांच्या गटातून सुरू झालेली आहे. म्हणजे मी लोकसभेला माघार घेतली, शाहू महाराजांच्या विजयात मोलाचा वाटा उचलला, प्रचार केला, पक्षानं जीव ओतून प्रचार केला, त्यामुळे माझा हक्क आहे की एक मतदारसंघ कोल्हापूर उत्तर मला मिळावा ही त्यांची मागणी आहे. त्यासाठी त्यांची बंडखोरीची देखील तयारी आहे. दुसरे जिल्हाध्यक्ष आहेत भाजपचे राहुल देसाई. राधानगरी विधानसभा मतदारसंघातून आपल्याला महायुतीची उमेदवारी मिळावी यासाठी त्यांचा आग्रह सुरू आहे.
ही जर आपण गेले अनेक वर्षे काम करतोय आणि त्या कामाचं फळ म्हणून आपल्याला जर उमेदवारी मिळणार नसेल तर इतरांचा, विशेषतः विरोधकांचा प्रचार आम्ही का करायचा, हा त्यांचा सवाल आहे. त्यामुळे हळूहळू त्यांच्याकडूनही बंडखोरीची भाषा सुरू झालेली आहे. तिसरे जिल्हाध्यक्ष आहेत रवींद्र माने, शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे. संकटाच्या काळात मी तुमच्या सोबत आलो, कठीण काळात तुम्हाला साथ दिली, यामुळे आता इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी आपल्यालाच मिळावी यासाठी त्यांचा आग्रह सुरू आहे. उमेदवारी मिळाली नाही तर मात्र वेगळा विचार केला जाईल असा इशाराच त्यांच्याकडून दिला जात आहे. त्यामुळं तीन जिल्हाध्यक्ष सध्या बंडखोरीच्या भाषेच्या तयारीत आहेत. याशिवाय के पी पाटील, राष्ट्रवादी पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष, त्यांनीही आता महायुतीकडून उमेदवारी मिळणार नाही हे लक्षात आल्यानंतर बंडखोरी करतानाच थेट महायुतीलाच रामराम करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्या दृष्टीने त्यांची पावलं पडत आहेत. दुसरे राष्ट्रवादी पक्षाचे जिल्हाध्यक्ष अजित पवार गटाचे माजी जिल्हाध्यक्ष ए वाय पाटील, जे आता प्रदेश उपाध्यक्ष आहेत, त्यांनीही पक्ष तिकिटासाठी महाविकास आघाडीला साथ दिली. ज्यांच्या ज्या सासूसाठी वाटणी केली आणि सासूच वाटणीला आले अशी त्यांची अवस्था झाली. त्यामुळं काहीही झालं तरी मी लढणार अशी बंडखोरीची भाषा त्यांच्याकडून सुरू झालेली आहे. त्यामुळे राधानगरी मतदारसंघात कुणाची ना कुणाची बंडखोरी होणार हे जवळजवळ निश्चित आहे. तिकिटासाठी काँग्रेस प्रवेश केलेल्या अप्पी पाटील यांची मोठी अडचण झाली आहे. चंदगडची जागा राष्ट्रवादीला जाणार की अन्य कुठल्या पक्षाला हे ठरत नसल्यामुळं अप्पी पाटील यांनीही काही झालं तरी आपण मैदानात उतरणार असं सांगून बंडखोरी अटळ असल्याचं सांगितलेलं आहे. शिवाजी पाटील, संग्राम कुपेकर हे सुद्धा या बंडखोरीच्या रांगेत निश्चितपणे आहेत. हातकणंगले मतदारसंघात सुजित मिणचेकर यांच्याकडूनही बंडखोरीची भाषा होऊ शकते, कारण तिथं राजूबाबा आवळे यांना महाविकास आघाडीचं तिकीट मिळेल आणि दहा वर्षे तयारी केलेल्या मिणचेकरांची अडचण होणार असल्यामुळं ते सुद्धा बंडखोरीची भाषा बोलू शकतात. शाहूवाडी मतदारसंघात रणवीर सिंग गायकवाड यांच्याकडूनही हळूहळू बंडखोरीची पेरणी आता सुरू झालेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं, काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष आणि आत्ताचे भाजपचे सहयोगी सदस्य प्रकाश आवाडे यांनी तर बंडखोरी जाहीरच केलेली आहे. राहुल आवाडे यांना तिकीट मिळालं नाही तर ते ताराणी आघाडीच्या वतीनं मैदानात उतरलीत उतरतील असं थेट घोषणाच त्यांनी केलेलं आहे. म्हणजे अनेक आजी माजी जिल्हाध्यक्ष बंडखोरीची भाषा करत पक्षालाच आव्हान देत आहेत, पक्ष नेतृत्वाला अडचणीत आणण्याची भाषा करत आहेत, कारण प्रत्येकाला आपलं राजकारण महत्त्वाचं आहे.
पुढील पाच वर्षे थांबण्याची इच्छा कुणाचीही नाही. प्रत्येकाला आत्ता संधी हवे हवी आहे, कारण किती वर्षे वाट बघायची हा त्यांचा प्रश्न आहे. इतरांच्या विजयासाठी आम्ही किती वर्षे प्रयत्न करायचा, आमच्या अंगाला गुलाल कधी लागेल, हे त्यांचं मत चुकीचं नाही. कारण पक्षाच्या वाढीची जबाबदारी जर आम्ही घेत असू तर महत्वाच्या वेळी उमेदवारी आपल्याला मिळावी हा त्यांचा हक्क आहे. या हक्कामुळेच आजी माजी जिल्हाध्यक्षाकडून, जिल्हा प्रमुखाकडून आता थेट बंडखोरीची भाषा सुरू झाली आहे. यामुळे आता यातील किती जण बंडखोरी करणार, किती जण माघार घेणार हे ठरायला मात्र अजून महिना दीड महिना अवकाश आहे. तेव्हाच कळेल यांची तलवार म्यान होणार की खरोखरच हे बंडखोरी करणार. धन्यवाद. आपल्याला जर असेच अपडेट हवे असतील, ब्रेकिंग न्यूज हवे असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल.